हाय, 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 हाय. तर हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही सर्व? बरे आहेत ना? बरेच राहा, मस्त राहा, खुश राहा. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मनोज व्लॉग चॅनलवर. तर बघा, मी पोरीला घ्यायला बालगे आहे, बालगे आहे. शेतावरच काम हळूहळू चालू आहे आवनीचं, कारण पाऊस नाही येत ना, तर जास्त काही काम शेतावर होत नाही आहे. थोडं थोडं होत आहे, पाऊसच नाही अजिबात पडत आहे. तर बघा, पूर्ण हे शेत तुम्हाला ओस दिसेल, ओस आवायचं बाकीचं आहे बघा. तर पोरीला मला घ्यायला ठेवलेलं आहे आणि पोरी आधीच रडायला लागली होती, घर घेऊन चालत होते मम्मीजवळ. तर तिकडे भात खणायला चालू आहे बघा. संध्याकाळचे टाइम आहे आणि मी व्लॉग बनवत आहे बघा. खाली उतरली आता, खाली उतरली. मम्मी, मम्मी, हाक मार. आया, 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 आया.
हाय, कसे आहात सर्व?
हाय. बाईट आहे का ना काय? बाईटान दहा कडक मोठं खणलं?
बाय.
हा? मोठं आहे तुझं?
अजून यो.
नाही, बीजे नेलं काय? आयन नेलं?
हो.
तर भात पण कसा पातळ पातळ आहे ना मित्रांनो, तर बघा वाढलंच नाही जास्त भात, कारण पाऊस खूप पडत होता ना, त्याच्यामुळे. बघा तरी पण खणतच आहे, कारण आवायचं खूप बाकी आहे ना, बारीक बारीक तरी खणून आवायचं. मस्त खणस ग तू पण. मूठ बांधता येत का नाही तुला?
मम्मी बांधून दे.
हा? मम्मी बांधून दे. आता पैसे शिकशील ते ना? हा? बांधा शिकशील ते ना? बांधा शिकव त्याला, बांधा. होय, बांधा शिकव.
मला दोन्ही हाती कला खणता नाही येते.
कोणाला?
मला.
तुला? तुला शिकवावं लागेल.
बाईला बांधता नाही, मला खणता नाही येत दोन्ही.
पोरी पण खणायला लागणार रे. दा बाई, दा. दा, दा, दा. खण, खण, खण. हा. तर पोरी बघा, हिंदोला खेळा सांगत आहे एकसारखा. बाई, तिकडे ना कॅमेऱ्यात, कॅमेऱ्यात ना, तुला लाईट पडत ना, लाईट, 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 लाईट बघा, लाईट, लाईट. कसं करून दाखवा, जीभ काढून ना. कसं करून दाखवास?
पप्पा, मी घरात जाईन.
जा, जा. अभ्यास करायला लागजोस. हो काय? मोठे शेतात बघा इकडे किती पाणी आहे. या शेतामध्ये पाणी असतं मित्रांनो, कारण ही मातीची पूर्ण जागा आहे ना, चिकट जागा आहे. तर इकडं पाणी 10 दिवस एक पडेल नाही ना, तरी पण पाणी हटणार नाही मित्रांनो. ते आणि या शेतामध्ये तर बघा, बघा, भरपूर असं पाणी आहे, आवण्यापुरतं आहे. आणि इकडे आवणी यांचं चालू आहे. बुडूनच आहे काय?
बारीकला ना ती भात.
हा, त्याच्याकरता बुडूनच आहे बघा. हा, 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 हा. पोरी ना तिकडे. हा, हा. बारका नाही. तर हे लोक आवत आहे.
आणि इकडे आई बाबा रोपणी करत आहे, आवत आहे बघा. आवशील ना का? आवशील. <laughs> चल, हा बाय, हा बा, हा बाय, हा बाय, चल, चल, हा बाय, थांब, हाय, हाय. चल, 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 चल घरा, चल, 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 अरे थांब, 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 थांब. <laughs> पोरी घरा येत नाही ना का? चल आता घरा जाऊ ना. हं? घरा जाऊ. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच संपवतो. आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोणी नवीन आला असेल तर. आणि यूट्यूबला एक नवीन फीचर आलेलं आहे, हाईप करायचं. कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला दिसेल दोन पॉईंट सारखे येतात, ते सरकवायचं. आणि जास्तीत जास्त मित्रांनो हाईप करा आपल्या या व्हिडिओला. तर चला, बाय बाय मित्रांनो, पुन्हा भेटूया.